घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टीपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आपण पाहताय Shivshahi News. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणितीताई शिंदे आपल्या सोबत आहेत. ताई, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही आता या निवडणुकीला आणि जनतेसमोर सामोरं जात आहे?
कामाचेच मुद्दे, कारण का आम्ही कामाच्या आणि विकासाच्या मुद्द्या शिवाय दुसरं काहीच लोकांसमोर मांडण्यासारखं नाहीये. कारण का एवढी तीव्र असंतुष्टता दिसत आहे शेतकऱ्यांच्या मनात. पाणी ठिकठिकाणी पोचलं नाहीये, टँकर पोचत नाहीयेत, 2 तासच लाईट असते, ती 2 तासाची 4 तास करायचे. पीक विमा नाही, कांद्याला निर्यात त्या ठिकाणी बंदी आहे, दुधाला दर नाही आणि असं सगळं असताना एकंदरीत भाजपने मागच्या 10 वर्षात काय नाही केलंय ह्याचा पूर्ण लेखाजोखा आम्ही लोकांसमोर मांडत आहोत. आणि मुद्दे हेच आहेत, शेतकरी, युवकांना रोजगार नाही त्या ठिकाणी 2 कोटी रोजगार मिळणार होता, आज 2 लोकांना पण पूर्ण सोलापुरात रोजगार मिळणार नाही. महागाईचा पारा चढलाय, 300 रुपयाचं सिलेंडर हे 1200 रुपये झालंय, त्यात जीएसटी 50 रुपयाच्या चपलीवर 150 रुपये जीएसटी, त्या खताच्या पोतावर पण जीएसटी, म्हणजे किती काय पिळवणूक भाजप सरकार करत आहे लोकांची आणि देत तर काय नाही. एवढ्या विश्वासाने प्रेमापोटीने या जनतेने भाजपला गेले 10 वर्ष मतदान करत आहेत. त्यांनी सगळं घेतलं पक्षाने, भारतीय जनता पक्षाने, पण जेव्हा ह्यांच्याबरोबर उभी राहायची वेळ आली किंवा जेव्हा शेतकरी अडचणीत आहेत तेव्हा मात्र त्यांना वाईट टाकलं. आणि गावोगावी आम्ही जाऊन ह्याच बद्दल सांगत आहोत आणि ऐकून घेतो एकंदरीत किती, कारण का भाजपची लोक तर ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत आणि ते जाऊ पण शकत नाहीयेत, कारण का ते फेस पण करू शकत नाहीयेत. तर आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहोत, महाविकास आघाडी आणि त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या पण ऐकून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करून विकासाच्या मुद्द्यावर हे इलेक्शन लढत आहोत.
मंगळवेढा पंढरपूर असेल, पंढरपूर हा ऊस पट्टा म्हणून ओळखला जातो. ऊसाचे आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. त्याचबरोबर मंगळवेढा भागातला सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तो पाण्याचा, कारण मंगळवेढा भागातली अनेक गावं ही पाण्यापासून वंचित आहेत, दुष्काळग्रस्त आहेत कायमस्वरूपी, अनेक वर्षापासून त्यांची मागणी, काय सांगाल?
मी सुरुवातच 35 जी गावं आहेत दुष्काळग्रस्त तिथून केली. अतिशय गरीब आणि खूप मला वाईट वाटलं, कारण ज्या पद्धतीत ते बिचारे सहन करतायत आणि तुम्ही शेतकऱ्यांचा अंत बघताय का, किती त्यांची सहनशीलता आहे त्याची परीक्षा घेताय का? आणि जी उपसा सिंचन योजना आहे मंगळवेढा, ती आदरणीय शिंदे साहेबांनी आणि नाना भालकेंनी त्यावेळेस मंजूर केलेली, पण ती प्रलंबित राहिली जेव्हा सत्ता बदल झाली तेव्हा. आणि आम्ही जेव्हा त्या गावाचा दौरा केला तेव्हा मी विधानसभेत तो आवाज उठवला आणि कदाचित विरोधी पक्षाच्या दबाव तंत्रामुळे त्यांनी ती योजना आता ती कागदोपत्री तरी मंजूर केली आहे. आणि प्रत्येक आता आपण ती 100% त्याचे पैसे मिळायला पाहिजे, त्यासाठी मी तो विषय रेटून धरणारच. आणि त्यानंतर जेवढे काही छोटे मोठे त्या ठिकाणी पाण्याच्या योजना आहेत त्याच्यासाठी आपण एक लॉंग टर्म प्लॅन बनवण्याचा माझ्या तरी मनात एक हे आहे. कायमस्वरूपी ह्या सगळ्या गावांचा हा जो तिढा आहे तो सुटला पाहिजे. आणि तूर्त मी इलेक्शन कमिशनला पण पत्र लिहिलं की आता आचारसंहिता जरी असली तरी पाण्यासाठी जर काही बंधन येत असेल तर ते ताबडतोब शिथिल करावं आणि लोकांच्या गावापर्यंत पाणीची टँकर असेल किंवा इतर काही परमिशन्स असतील ते आचारसंहितेमुळे थांबले नाही पाहिजे, तर त्यासाठी लवकरात लवकर परमिशन द्या. त्यासोबत मी सोलापुरातले काही उद्योगपती असतील, काही कंपनी असतील, त्यांना देखील मी विनंती करणार आहे की तुम्ही टँकर जर या सगळ्या गावांमध्ये पाठवू शकला तर ते योग्य होईल. काही गावांना पंढरपूरच्या 2-2 तासच लाईट मिळतात, ते 2 तासाचं 4 तास होण्याबाबत मी कालपासून कलेक्टरांच्या संपर्कात आहे. तर अनेक असे विषय आहेत आणि मला खात्री आहे की विश्वास दाखवला, कारण का ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे, महाविकास आघाडीच्या उमेदवारात विश्वास दाखवला तर नक्की आम्ही जो हा तिढा आहे तो कायमचा सोडू, कारण का मी काम करणं माझं पिंड आहे.
सोलापूर नंतर पंढरपूर शहर हे सगळ्यात जास्त मतदान असलेला भाग आहे. पंढरपूरचं तीर्थक्षेत्र विकास आराखडा जो केला होता कॉरिडॉर नंतर, त्या संदर्भात काँग्रेसनं काय भूमिका घेतलेली आहे?
नाही, 100% जे त्या आराखड्यात आहे, आता खरं तर त्याच्यासाठी ज्या ज्या मीटिंग झालं त्यासाठी आम्हाला कोणालाही बोलवलं गेलं नव्हतं. खरं तर सगळ्या आमदारांना त्या ठिकाणी आमंत्रण द्यायला पाहिजे होतं.
द्यायला पाहिजे होतं लवकर.
तर त्याच पद्धतीत आता लवकरच मला असं वाटतं इलेक्शन झाल्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यात बसून आणि काय करू शकतो आणि कोणत्या पद्धतीत ते झालं पाहिजे त्याच्यावर चर्चा.
सोलापूर शहराचे दोन प्रश्न मला नेहमी समोर येतात आमच्या समोर, आम्ही जेव्हा ग्राउंडवर असतो तेव्हा. एक म्हणजे वस्त्रोद्योग. आपला सोलापूरचा वस्त्रोद्योग एवढा जुना पुराणा वस्त्रोद्योग आहे, पण तो बंद पडलेला आहे सध्या, स्थितीला आहे थोडक्यात.
यंत्रमाग.
आणि विमानतळाचा आता बोलताना तुम्ही उल्लेख केला. या दोन्ही प्रश्नावर तुम्ही जर
हे यंत्रमाग जो आहे, जो पॉवर लूम्स आहेत, ते त्याच्यासाठी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना पॅकेज दिलेलं, काँग्रेसनी सहकार्य केलेलं. मागच्या 10 वर्षात त्यांना खूप काही अपेक्षित होतं, ते मिळालं नाही सरकारकडून. आणि यंत्रमाग कामगार जो आहे तो असंघटित घटक आहे, त्यांच्यासाठी मी अनेकदा विधानसभेत यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ झालं पाहिजे यासाठी मी आवाज उचललाय. जेव्हा महाविकास आघाडी होतं तेव्हा ते कागदावर आलं, म्हणजे होणार होतं, त्याची अंमलबजावणी होणार होती आणि सत्ता बदलली तर त्यांना यंत्रमाग कामगार, शेतकरी, सर्वसामान्य युवक यांच्याशी काही घेणं देणं नाही आहे या सरकारचं. म्हणून यंत्रमाग कामगार मंडळ देखील त्यात तसंच राहिलं. काही दिवसापासून आपल्या कारखान्यांना आग लागते कारण का लोड शेडिंग होत आहे, तो प्रश्न देखील मी हाऊसमध्ये मांडलेला. तर यंत्रमाग कारखाने कसे वाचले पाहिजेत, बिडी कारखाने, त्या ठिकाणी त्या महिलांना कसं आधार मिळाला पाहिजे त्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील आहे. आणि त्यासोबत विमान, तुम्हाला माहिती आहे की चिमणी ज्या पद्धतीत पाडण्यात आली, जणू काय ते विमान लँडच होणार होतं, पण अजूनही यांचं लँडिंग टेकऑफ झालं नाही आहे. 6 महिने झाले, सातवा महिने चालू आहे आणि अजूनही काही हालचाली नाही आहेत. मग ती चिमणी का पाट का घाई होते? आणि हे सक्षम नाही आहेत किंवा इच्छाशक्तीच नाही आहे की विमानसेवा सुरू झाली पाहिजे. तीच विमानसेवा जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा ती विमानसेवा सुरू होती. बोरामणी एअरपोर्टसाठी पण आम्ही त्या ठिकाणी पैसे आणलेले, ते पण दुसरीकडे वळवण्यात आले आणि ते पण म्हणजे इच्छा काहीच झालं नाहीये मागच्या 10 वर्षात. आणि हे मी नाही, हे सगळ्यांना आता माहिती आहे. आणि मला असं वाटतं आता बरोबर जनता जे निर्णय घ्यायचा तो निर्णय घे.
शेवटचा प्रश्न असा आहे की गोदूताई परुळेकर जे विडी जे घर दिली विडी कामगारांना, त्याचं खूप मोठं भांडवल भाजपकडून केलं जाते, काय सांगाल त्या संदर्भात?
जे पहिलं बीडी घरकुल झालं ते माननीय शिंदे साहेबांनी, माननीय आडम मास्तर साहेब आता जे इंडियामध्ये आहेत, इंडिया अलायन्समध्ये, दोघं जाऊन मनमोहन सिंग साहेबांना भेटून मनमोहन सिंग साहेब त्या उद्घाटनाला त्यावेळेस आलेले आणि आडम मास्तरजी जाहीरपणे बोलतात. ही योजनाच आहे आणि ह्याचं श्रेय, झालेल्या गोष्टीचं श्रेय घेणं ही भाजपची परंपराच आहे. खोटं बोला, रेटून बोला, ही पण त्यांची परंपरा आणि म्हणून ह्या गोष्टीचं ते भांडवल करतात.
ह्या होत्या प्रणितीताई शिंदे आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील विविध प्रश्नावर त्यांनी आपलं परखड असं मत व्यक्त केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राम अभंगरावसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.